नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसनचे मस्त असे सॉफ्ट मऊ लुसलुशीत असे लाडू, जे खायला एकदमच सॉफ्ट असतात, कोणीही खाऊ शकतो आरामात आणि मस्त असे मुलायम असे पेढ्यासारखे लाडू हे तयार होणार आहेत इथे. आणि मेन म्हणजे इथे पाक वगैरे केलेला नाही आहे, तरी म्हणजे पाकाचं लाडू बिघडण्याचं टेन्शनच नाही. तरी तुम्हाला मी इथे लाडू छान असे बनवून दाखवणार आहे, तरी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघत राहा. तर मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे, 150 ग्रॅम घेतलेलं आहे, इथे एक वाटी झालेलं आहे आणि पुन्हा नंतर मी 100 ग्रॅम टाकणार आहे, पण सुरुवातीला मी एक वाटीच टाकलेलं आहे, याचं प्रमाण 150 ग्रॅम आहे. तर आपण इथे अर्धा किलो प्रमाणात अर्धा किलो बेसनाचे लाडू तयार करणार आहोत. तर सुरुवातीला मी 150 ग्रॅम टाकलं, एका वेळेस टाकलं तरी चालेल तूप, पण मी थोडं थोडं टाकत आहे. तर इथे मी सुरुवातीला 2 ग्लास इथे बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ चांगलं बारीक घ्यायचं आहे, चिकन आणि चांगलं चाळून घ्यायचं आहे याला. तर गॅस सुरू केलेला होता मी आणि घालून करपेल म्हणून मी आता हलवून घेत आहे. फक्त 2 ग्लास टाकले आहे आणि पुन्हा आधी इथे टाकणार आहे. तुम्ही एका वेळेससुद्धा टाकू शकता बेसन, पण हलवत राहावं लागते म्हणून मी इथे पटकन इथे हलवून घेतलेलं आहे, कारण बुडाला लागू नये म्हणून. आणि आता पुन्हा 2 ग्लास टाकत आहे बेसन. तर असं एका वेळेस टाकू शकता किंवा मग थोडं थोडं तुम्ही ते टाकू शकता. तर पुन्हा 2 ग्लास टाकलेला आहे आणि आता यालासुद्धा मिक्स करून घेते आणि नंतर पुन्हा इथे 100 ग्रॅम मी इथे तूप, साजूक तूप वापरत आहे. हे तूप मस्त असं घरगुती तूप आहे, साजूक तूप एकदम पिवळं मस्त दिसत आहे. याचा कलर खूप सुंदर असा कलर आलेला आहे, एकदम घरगुती आहे साईचं तूप. तर याचासुद्धा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता तूप कसं बनवायचं. तर आता याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. 500 ग्रॅमला 250 ग्रॅम तूप हे 500 ग्रॅम बेसनला 250 ग्रॅम तूप पाहिजे आहे. म्हणजे खूप जास्त जर जास्त झालं तर मग ते जे लाडू असतात ते असे रेंगाळतात, मग असे पसरल्यासारखे होतात, म्हणून त्याचा आकारसुद्धा बिघडतो, म्हणून हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तर आता असंच याला कमी गॅसवरच होऊ द्यायचं आहे, अजिबात गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर बेसन करपून जाईल. तर मंद गॅसवर मी कमीत कमी याला 40 मिनिटं भाजून घेतलेलं आहे. छान असं एकसारखं हलवत राहायचं आहे याला. आणि जास्त म्हणजे 40 मिनिटांनंतर बघा 30 ते 35 मिनिटांनंतर अशा पद्धतीचं झालेलं आहे. अजून थोडासा अगदी 5 मिनिट हलवून घेते याला, चांगलं भाजून घेते आणि नंतर गॅस बंद करून देते. बघा हात दुखला माझा, म्हणून मी डाव्या हाताने सुद्धा याला हलवून घेतलेलं आहे. असं ते कलर किती सुंदर आलेला आहे आणि सुगंध छान असा आजूबाजूला पसरलेला आहे बेसनचा. तर मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता गॅस बंद केल्यानंतर असं थोडंसं पातळसर झालेलं आहे, कारण तूप भरपूर टाकलं होतं. आणि आता दुसऱ्या एका परातीमध्ये याला असं काढून घेतलं. थंड झालेलं आहे, हलकंसं कोमट आहे.
तर याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पाहिजे आहे. तर मी इथे थोडीशी विलायची पूड घालत आहे. तुम्ही जर ड्रायफ्रूट टाकत असाल तरीसुद्धा टाकू शकता. तर यालासुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कोणताही कलर वगैरे इथे टाकलेला नाही आहे मी, असाच याचा कलर आलेला आहे. खूप छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे मस्त मंद आचेवर. आणि आता मी इथे हा बुरा घरीच तयार केला होता, याचासुद्धा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. मी 2 ग्लास साखरेचा बुरा इथे तयार करून घेतलेला आहे. तर हा संपूर्ण बुरा मी इथे टाकणार आहे, वापरणार आहे. 2 ग्लास साखर घेतली होती आणि त्याचा बुरा तयार केला होता. तर याचा बुरा झाला आहे 2.5 ग्लास झालेला आहे. तर सुरुवातीला मी एकच ग्लास टाकलेला आहे आणि तो मिक्स करून घेते. म्हणजे थोडं थोडं यासाठी टाकायचं की चांगला मिक्स होतं आहे म्हणून, एका वेळेस जर टाकलं तर व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून थोडं थोडंच इथे टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आता सुरुवातीला 1 ग्लास मी इथे टाकलेला आहे आणि आता हे मिक्स करून घेते असं हाताने, आणि नंतर याचा जो बुरा आहे तो सुद्धा टाकून घेते. म्हणजे एकूण 2.5 ग्लास बुरा, जर आपल्याला रेडीमेड बुरा घ्यायचा असेल तर 2.5 ग्लास बुरा हा परफेक्ट प्रमाण आहे याचं. तर हा दुसरा ग्लास टाकला आणि नंतर जे उरला होता तो सुद्धा मी टाकून घेतलेला आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त तुम्ही गोड इथे वापरू शकता. तर बघा किती छान असं मिश्रण झालेलं आहे, घट्ट असं, म्हणजे लाडू आपोआप वळता येतात असे, अजिबात जास्त वेळसुद्धा लागत नाही. एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे तूप लाडूचं, तुपाचं, बेसनाचं आणि इथे ह्या साखरेचंसुद्धा. तर खूप छान असे मस्त चमकदार लाडू इथे तयार असे झालेले आहे. बनवायला एकदम म्हणजे लाडू वळायला एकदम हलके होतात आणि जास्त मेहनतसुद्धा लागत नाही ह्या लाडूंना, आणि मेन म्हणजे खराबसुद्धा होत नाही. असे बाहेर ठेवले तरी छान असतात आणि खराबसुद्धा होत नाही. तर बघा अशा प्रकारे मी संपूर्ण लाडू इथे तयार करून घेतले. अगदी झटपट हे लाडू बांधूनसुद्धा झाले, आपले वळूनसुद्धा झाले. तर याचे 45 लाडू इथे तयार झालेले आहेत, या प्लेटमध्ये आहेत आणि दुसऱ्या एका छोट्या प्लेटमध्ये आहेत. तर सगळे लाडू असे तयार झाले आहेत. तुम्हाला मी इथे तोडूनसुद्धा दाखवते एक लाडू किती छान झाला आहे. तर एकदम सॉफ्ट, कोणीही ज्यांना दात नसेल ते सुद्धा खाऊ शकतात आरामात. तर मीडियम आकाराचे 45 लाडू इथे तयार झालेले आहेत. बघा किती छान असा सॉफ्ट झालेला आहे. मी कोणताही ड्रायफ्रूट घातलेला नाही, कारण याची चवच इतकी अप्रतिम झालेली आहे की कोणतेही ड्रायफ्रूट इथे घालायची गरजच पडत नाही आणि कोणीही सहज खाऊ शकतो. तर बघा किती सुंदर असे लाडू तयार झालेले आहे. तुम्ही हे लाडू थोडेसे थंड झाल्यानंतर अजून याला असं हात फिरवून गोल गरगरीत करू शकता. तर मस्त असे गोल गरगरीत होतात आणि नंतर मी थंड झाल्यानंतर पुन्हा असा हात फिरवून घेतला आणि मस्त छान असे गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.